धन्यवाद अध्यक्ष महोदय आईचं बाळाशी गाईचं वासराशी आणि पणतीचं वातीशी ज्या पद्धतीनं भावनिकतेच ममतवाच नातं असत तशा पद्धतीनं शेतीचं शेतकऱ्याशी हे असं भावनिकतेचं नातं आहे तसं शेतकरी आईवरती प्रेम करतो तसंच काळ्या आईवरती प्रेम करतो आणि म्हणून या विषयावरती लक्षवेधी मांडण्याचा मी आज प्रयत्न करतोय शेतीच्या ज्या तीन वर्गवारी आहेत भोगवटदार वर्ग एक भोगवटदार वर्ग दोन आणि इनाम वर्ग भोगवटदार वर्ग मध्ये काही अडचण नाही आहे पंजोबाची जमीन आजोबाच्या नावावर आजोबाची जमीन जमीन वडलांच्या नावावर वडलाची जमीन मुलाच्या मुलाची परत नातवाच्या आणि परत पंतूच्या खापर पंतूच्या नातवावर व्हायला काहीच अडचणी येत नाही जमीन विक्री करणं खरेदी करणं त्यामध्ये काही अडचणी येत नाही दुसरा जो वर्ग आहे भोगवटदार वर्ग दोन जे शासनानं प्रधान केलेल्या जमिनी आहेत बक्षीस स्वरूपामध्ये काय हे व्यवस्थितपणे मांडावा लागेल हा फार मोठा विषय आहे जवळपास दहा लाख शेतकऱ्यांचा विषय आहे त्यामुळे अध्यक्ष महोदय मला थोडं एक विस्तृतपणे मांडू द्या निवेदन पण आहे त्याच्यामुळे शासना जी प्रधान केलेली जमीन आहे मग त्यामध्ये मारवतन असेल त्यामध्ये कुंभारकी असेल ढोरकी असेल त्यामध्ये सुतारकी असेल देशमुख वतन असेल पाटील वतन असेल देशपांडे वतन असेल कुलकर्णी वतन असेल राज्य सरकारनं त्यांना तहसीलदार प्रांत आणि कलेक्टर साहेबांना अधिकार दिलेले आहेत की त्याचा अहवाल घ्या आणि रेडिरेकनरच्या पन्नास टक्के रक्कम भरून त्यांना ती फ्री करून द्या एक कोटीच्या वर गेलं ते माननीय मंत्री महोदय यांच्याकडे येतं मी जी लक्षवेधी आपल्याकडे मानतोय ती इनाम वर्ग तीनची आहे देवस्थानची आहे जे पूर्वी जे राजे होते छत्रपती शिवाजी महाराज असतील राजस्थ्री शाहू महाराज असतील होळकर घराणे असतील किंवा अन्य महाराष्ट्रातली घराणी असतील त्या त्या प्रांतात त्यांनी देवस्थानला जमीन इनाम दिल्या किंवा काही लोकांना देव पावला म्हणून नवसाला म्हणून त्यांनी देवस्थानकडे जमिनी वर्ग केलेल्या आहेत आणि मग मुंबई सार्वजनिक विश्वास व्यवस्था अधिनियम एकोणीशे पन्नास पन्नासचा जो कायदा आला आणि त्यांनी त्या, त्या जमिनी धर्मादायीकडे नोंद करून घेतल्या काही सुमोटो नोंद करून घेतल्या शेतकऱ्यांना त्याच्याविषयी काही माहिती नाही आणि दुसरा जो विषय आला की पश्चिम महाराष्ट्र देवस्थान आहे आणि त्या देवस्थानकडे काही जमिनी नोंद झाल्या अध्यक्ष महोदय हा विषय इतका मोठा आहे कोकणामध्ये देवस्थानांची संख्या आहे दोन हजार अठ्ठेचाळीस नाशिक विभागामध्ये देवस्थानची संख्या आहे एकोणीसशे पंचवीस पुणे विभागामध्ये सर्वात जास्त देवस्थानांची संख्या आहे ती अकरा हजार पाचशे एकोणचाळीस आहे अमरावती विभागामध्ये एकोणनव्वद आहे आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये सात हजार पाचशे ब्याण्णव आणि नागपूर विभागामध्ये देवस्थानांची नोंद नाही आहे त्याची खातेदारांची जर संख्या मोजली तर एक लाख सव्वीस हजार चोवीस खातेदार आहेत आणि त्याचं गट नंबराची संख्या जर मोजली तर ती एक लाख चौदा हजार तीनशे पन्नास आहे असा सगळा हिशोब केला तर ती जमीन आहे चार लाख वीस हजार चारशे बावीस एकर आणि ह्या चार लाख बावीस चार लाख वीस हजार चारशे बावीस हे देवस्थान असल्यामुळं काही ठिकाणी कोकण नोंद आहे काही ठिकाणी धर्मादायकडे पण नोंद नाही परंतु ज्या जाचकाटी आहेत आणि त्यामध्ये त्या, त्या प्रत्येक शेतकऱ्यांना राज्य सरकारकडे येणं आणि त्याची परवानगी घेणं शक्य होत नाही आणि पश्चिम महाराष्ट्र देवस्थान जे आहे त्या पश्चिम महाराष्ट्र देवस्थानकडे पंचवीस हजार एकर जमीन आहे आणि जवळपास तीन हजार पाचशे मंदिरं त्यांच्याकडे नोंद आहेत प्रश्न घ्या ना असं बघा माझी नाही घेतली तर चालेल बाकीच्या सदस्य त्याच्यात अपेक्षित उत्तर नाही मिळालं तर लोकांशी काय आपल्याला आपण निवेदन वाचलेलं आहे त्या व्यवस्थितपणे जर मांडली तरच माझ्यावर आपण प्रश्न विचारा अशी आमची विनंती आहे बघा अध्यक्ष न्याय देता एक दोन तीन उदाहरण प्रश्न घ्या जत तालुक्यामध्ये बसरगी नावाचं गाव आहे प्रश्न घ्या प्रश्न घ्या त्याच्यावरूनच प्रश्न येणार आहे दोन मिनिटं मला असतं बसरगी तालुका जत इथं रामेश्वर देवस्थान आहे ते कर्नाटक मधलं आहे सांगली धर्मादा त्याची नोंद नाही तहसीलदारांनी सांगितलं की अक्क तुमचं गाव देवस्थानमध्ये येत आहे आणि त्यामध्ये मंत्री महोदय साहेब तीन हजार पाचशे बावन्न एकर जमिनीचं विक्रे खरेदी बंद करून टाकले त्याचं कुठं रेकॉर्ड नाही काय नाही त्यांनी थेटपणे सांगून टाकलं दुसरा विषय खानापूर तालुक्यातलं चिकलहोळ नावाचं गाव आहे पंच्याहत्तर टक्के गावाची जी जमीन आहे त्याच्यावरती जवळपास एक हजार एकरावरती देवस्थान लागलेलं ला आहे वामनराव देवस्थान म्हणून मिरज तालुक्यामध्ये वजीर कुटुंब आहे त्यांची पन्नास वर्षापासून लढाई आहे सेशन कोर्ट तालुका कोर्ट हायकोर्ट त्यांनी निर्देश दिले की हे पोकळ नोंदाय काढून टाका परंतु तहसीलदार काढायला तयार नाहीत माननीय मागचे मंत्री महोदय राधाकृष्ण विखे पाटील साहेब त्यांनी निर्देश दिले तहसीलदार ते मानायला तयार नाहीत आता हे लोकांनी लढायचं कुठंपर्यंत आटपाडी तालुक्यातलं पुजारवाडी नावाचं गाव आहे एक हजार एकरावरती देवस्थानचं नोंद आहे आणि म्हणून माझी माननीय मंत्री महोदयांच्याकडे विनंती आहे हे जे चुकीच्या पद्धतीनं ज्या काही नोंदी झालेल्या आहेत तर याच्याबद्दल आपण हे देवस्थान इनाम वर्ग तीन हे खालसा करण्याच्या दृष्टिकोनातून आपण काही विचार करणार आहात का हे जर तुम्ही खालसा केलं तर अनेक महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतोय हे खालसा करत असताना मंत्री महोदयांच्याकडे माझी विनंती आहे की जी राज्यातली देवस्थान आहेत मोठी देवस्थान आहेत त्यांना अडचण नाही त्यांच्याकडे इन्कम सोर्स वेगवेगळे आहेत परंतु त्यांच्या तिथल्या प्रथा परंपरा प्रचलित ज्या आहेत त्या परंपरा पुढेही टिकल्या पाहिजेत आणि म्हणून त्याच्यावरती त्या जमिनीवरती रेडी रेकनरच्या पाच टक्के घेऊन उन उपयोग होणार नाही त्याचा व्यवस्थितपणे अभ्यास करून तुम्ही त्याची दर निश्चिती करून रेडी रेकनरच्या काही रक्कम ही देवस्थानकडे जमा करून घेणार आहात का जी रक्कम फिक्स डिपॉझिट म्हणून देवस्थानकडे असेल आणि ती तुम्ही लॉक करणार का म्हणजे ती परत कुणाला रक्कम काढता येणार नाही म्हणजे त्यांची सगळी व्यवस्था पुढे होईल आणि तिसरा जो विषय आहे वतन जे आहे आपलं देवस्थानच्या ज्या वर्ग दोनच्या जमिनी आहेत शासनानं प्रदान केलेल्या आपण विदर्भामध्ये पाच टक्के नजूल म्हणून पाच टक्के आपण रेडी रेकनरच्या जमा करून घेतो आणि आपण मागे क्रांतिकारी निर्णय घेतला होता मराठवाड्यातल्या ज्या जमिनी आहेत त्याच्या संदर्भातला ते खित मध्ये पाच टक्के आपण रेडिरेक्टरच्या भरून घेतो परंतु पश्चिम महाराष्ट्रामध्ये इनाम वर्गच्या आपल्या दोनच्या शासनानं प्रदान केलेल्या त्याच्यामध्ये आपण पन्नास टक्के रेडिरेक्टरच्या भरून घेतोय मंत्री महोदय साहेब याच्याबद्दल आपण जो मराठवाड्यामध्ये आणि विदर्भात निर्णय घेतलाय तो पश्चिम महाराष्ट्रामध्ये घेणार का हे तीनच माझे स्पेसिफिक प्रश्न महोदय मान्य गोपीचंद पडळकरजींनी उपस्थित केली लक्षवेधी फार महत्वाची आहे या लक्षवेधीचा संबंध हा जो काही संबंध येतो तो, तो जवळपास एक लाख सव्वीस हजार परिवाराशी येतो आहे आणि चार लक्ष एकर जमिनीची आहे खरं तर दोन प्रकारच्या जमिनी आहे एक सॉइल ग्रँड जी आहे जी राज्य रजवाड्याच्या काळापासून दोन प्रकारच्या जमिनी बक्षीस दिल्या होत्या इनाम दिल्या होत्या त्यातल्या मालकी हक्क देवस्थानातच राहील त्याला कुठेही सारा वसूल करता येणार नाही पण देवस्थानाची मालकी हक्की राहील त्याचा स्वयं ग्रँड म्हणून निर्णय झाला आणि रेवनी ग्रँडमध्ये जे आपण शेतकऱ्यांना कसायला देतो पण ते देवस्थानाच्या अधीनेच तर राहील पण सारा वसूल करून देवस्थानाची दिवाबत्ती देवस्थानाचा संपूर्ण व्यवस्थापन चालवता येईल असं या ठिकाणी या रेव्हन्यू ग्रँटमध्ये अध्यक्ष महोदय या ठिकाणी दोन भागामध्ये याची विभागणी झाली अध्यक्ष महोदय या ठिकाणी गोपीचंद पडळकरची भावना ही आहे की या जमिनी शेतकऱ्यांना परत मिळाव्या वर्ग एक व्हाव्या त्याकरता मधल्या काळामध्ये उच्च न्यायालयामध्ये काही केसेस झाल्या रीट याचिका सत्तावीस एकोणसाठ ऑब्लिक दोन हजार अकरामध्येही काही निर्देश उच्च न्यायालयाने दिले शासनाने तीन चार परिपत्रक काढले पण पर याचा एकंदरीत जोपर्यंत कायदा आपण आणत नाही सभागृहात आणि कायद्यामधून कायदा करून या शेतकऱ्यांना न्याय देत नाही तोपर्यंत या जमिनीचा विल्हेवाट होणार नाही या जमिनी शेतकऱ्याच्या नावाने होणार नाही आणि म्हणून याकरता शासनाने मागच्या काळामध्ये एक प्रधान सचिव महसूल यांच्या अध्यक्षतेखाली समिती तयार केली आहे आणि तेवीस तीन दोन हजार सोळाला ही समिती झाली आहे या समितीचा आता एक तेवीस सातला बैठकी झाली दोन हजार चोवीसला तर यामध्ये आता जे गोपीचंद पडळकरजींची भावना आहे आणि ही महाराष्ट्राची भावना आहे ही सर्व शेतकऱ्याची भावना आहे ही सार्वजनिक भावना तयार झाली आहे की विदर्भातलं वर्ग दोनचं वर्ग एक करण्याचा था निर्णय झाला मराठवाड्यामध्ये कॅबिनेटचा निर्णय झाला पण कायदा यायचा आहे कायदा सभागृहात यायचा आहे कॅबिनेटमध्ये एक निर्णय घेतलाय की तिथल्या जमिनीबद्दलच्या मदत मास किंमत मास जमिनीबद्दल एक निर्णय झाला आहे पण तो काही अजून इम्प्लिमेंट झाला नाही तो सभागृहात यायचा आहे त्याचा कायदा यायचा आहे पण मी गोपीचंदजीला एवढं सांगेल की जे काही आपल्या भावना आहे आणि शेतकऱ्याच्या भावना आपण मांडल्या आहेत महत्वाची लक्षवेधी आणली आहे मी आपल्याला आश्वस्त करतो की जी समिती प्रधान सचिवाची या ठिकाणी सर्व आतापर्यंत जी काही परिस्थिती आहे आणि आत्ता जे काही निर्णय घ्यावे लागणार आहे याकरता जी समिती प्रधान सचिवाची तयार झाली आहे त्यामध्ये अजून एक दोन लोकांना तिथल्या स्थानिक लोकांना म्हणजे काही पश्चिम महाराष्ट्रातले काही मराठवाड्यातले ते, ते देवस्थान संबंधी लोक आहेत आणि ज्यांना याबद्दलची पूर्ण माहिती आहे त्यांना या समितीत जोडून घेऊ आणि याबद्दलचा एक कायदा या सभागृहात आणून विधिमंडळात तिचा निर्णय करून या शेतकऱ्यांना कसा दिला कारण शासन निर्णय करून होणार नाही आहे मंत्रिमंडळाचा निर्णय करून होणार नाही आहे सभागृहात आपल्याला कायदा आणावा लागणार आहे आणि कायदा करून, करून पुढच्या काळामध्ये या वर्ग एक कशा करता येतील याकरता शासनाची पूर्ण यामध्ये तयारी आहे शासन याकरता कारण दिल्ली केंद्रामध्ये वक्फ बोर्डचा कायदा सुरू आहे वक्फ बोर्डचा कायदा आल्यानंतर त्याचे काय परिणाम आहे देवस्थान जमिनीचे काय परिणाम आहे हा सर्व विचार करून जी आपली भावना आहे की जमिनी शेतकऱ्याला परत मिळाव्या त्याबद्दलचं शासन विचार करता आहे याकरता शासन पुढं गेलं आहे आणि लव आणि मी आज फार कारण फार मोठी याच्यामध्ये प्रक्रिया आहे यामध्ये वेळेचा आज मी तुम्हाला स्पष्टपणे सांगू शकणार नाही पण किती लवकर आपल्याला करता येईल माझी आपल्याला विनंती आहे की आपण आणि तीन चार आपल्या याच्यामध्ये जे काही महत्वाचे विधानसभा सदस्य आहेत या सर्वांनी बसून याच्याबद्दलचा निर्णय करण्याकरता आपण सर्वांनी पुढाकार घ्या शासन त्यामध्ये पूर्ण वेळ काम करताय पण तुम्ही या ठिकाणी जो आज फॉलोअप करताय लक्षवेधी आणली आहे त्याच पद्धतीने पुढेही तुम्ही याचा फॉलोअप सुरू ठेवा निश्चितपणे सरकार याच्यात पुढे जाण्याची तयारी करताय लक्षवेधी तीन मोनिका